देतात. धनश्रीचं नाव घेऊन फसवायचं अगर मी काम केले तर जी कमी किमतीत हवी असेल तर ह्या कपड्याचे बनवून मिळेल. ते बेस्ट क्वालिटी ऑफ थाउजंड. हा फरक, हा कपडा आणि हा कपडा मार्केटमध्ये ते साडेतीन हजार चार हजार असे पण. आता काय किमतीत फरक आहे, कपड्यात काय फरक आहे ते सगळंच डिटेल सांगितले तर तुम्ही जशी ऑर्डर आहे तसं मला ते काम करावं लागेल. सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर काल परवाचा व्हिडिओ केला होता तेव्हा ह्या गाऊनचं कपडा कुठून घेतला असा विचारला होता. तर हा रेडीमेड आहे पण कॉटन आहे, सॉफ्ट आहे, गरमीमध्ये वापरण्यासाठी आहे म्हणून मी कधीतरी वापरते. नऊवारी जे वेलवेटचे मी बनवते त्याबद्दल बरेचसे डाऊट यायला लागलेत, कारण बोलतात की ताई मार्केटमध्ये खूप कमी रेटने आहेत, तुमच्याकडे महाग वाढतात. तर मी जो कपडा वापरते तो कपडा मी आज दाखवणार आहे आणि दुसरा कपडा साधा तोही ऑर्डरसाठी आलेला आहे. रेंटवरती ज्या साड्या देतात बरेच जण शॉप आहेत त्यांनी मला त्याचा तो कपडा पाठवला आहे. तर मी त्यांना म्हणले की तो जो कपडा आहे तो मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण मी नाईन थाउजंड वापरते. तर काय फरक आहे किमतीमध्ये, क्वालिटीमध्ये ते तुम्हाला आता लक्षात येईल. तर नऊवारीचा जेव्हा तुम्ही ऑर्डर देता तर कमीत कमी तुम्हाला आठ पंधरा दिवस आधी, पंधरा दिवस पकडून चला, आधी द्यावं लागतं. त्यानंतर आम्ही कपडा ऑर्डर करतो, लेस आहे, मग त्यानंतर आमच्याकडे कपडा आल्यानंतर आम्ही शिवून पाठवतो. शिवायला एका दिवसात एकच नऊवारी वेलवेटची आणि एक ब्लाऊज, त्याला सोडून दुसरं काहीही शिवू शकत नाही. हे मी तुम्हाला सांगते कारण तो जाड असतो. नाईन थाउजंड असला तरी तो जाड असतो, म्हणजे जो साधा कपडा आहे त्यापेक्षा थोडा कमी, पण तोही जाड असतो आणि त्याला वेळ लागतो, कारण मशीन त्याच्यावरती आपण रेग्युलर जो मटेरियल वापरतो कपड्या म कपड्याचा तो तसा नसतो वेलवेटचा, त्यामुळे त्याला वेळ लागतं. कारण तो कपडा जसा कॉटनचा किंवा कुठलाही दुसरा असेल सिंथेटिक, ते जसं मशीनच्या ह्याच्यातून सरळ असा फास्ट निघतो तसा हा कपडा निघत नाही. बऱ्याचदा हे शिवताना सुईसुद्धा तुटते, एक दोन तर तुटते, हे फिक्स चालू हे पकडून चाला तुम्ही. तर चालेल, मी कपडा दाखवते. तर नाईन थाउजंड कपडा कसा ओळखायचा हे तुमच्या लक्षात येईल, कॅमेऱ्याच्या समोरून दाखवते. ह्याचा जो हे आहे मॅट फिनिश बोलतो ना आपण तसा ह्याचं हे तुमच्या लक्षात येईल हा प्रकार आहे. आणि ह्याच्या बुट्ट्याची फिनिशिंग पाहू शकता आणि बॅकला. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे ह्या कपड्यामध्ये एक साईडला इथे जसं ब्रँडेड कपड्यावरती हे असतं, लिहिलेलं असतं, हे असं आहे नाईन थाउजंड. ह्यात लिहिलेलं दिसते बेस्ट क्वालिटी ऑफ, बरंच काय काय आहे पण मी मेन दाखवते नाईन थाउजंड. हा फरक. आणि हा कपड्यामध्ये तुम्ही लक्ष दिलं तर हे पहा, इथे जे असे हे असतात, काय बोलतो आपण, धागे असे पकडल्यानंतर वेल्वेटमध्ये हे असतात ते कुठंच तुम्हाला दिसणार नाही. तर हे झालं. आणि साधा कपडा आहे, हे हेही नाईन थाउजंड आहे, हेही सांगते कारण हे ह्याच्यासाठी विथ जे बॉर्डर आहे ह्याच्या नऊवाऱ्यांसाठी पण आणि आपण जे उपरणं म्हणून वापरतो त्यासाठी. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर जो हे आहे पूर्ण सेट वेल्वेटचा, त्याच्यामध्ये साडी, ब्लाऊज, उपरणं, धोती आणि मुलांचे जॅकेट असं शिवले होते. तर त्यावेळेस हे उपरण्यासाठी दोन्ही बाजूला आणलेलं आहे, डिझाईन आहे. आणि ह्याचा आणि ह्याचा पन्न्यामध्ये काय फरक आहे का ते चेक करते. आणि हा अखंड कपडा दाखवते कारण खूप जास्त लागतं, त्यामुळे मी पदर कट करणार, पदरासाठी जो आहे तो पीस जो कट करणार आहे तो घेतला मी माझ्या हातामध्ये. ह्याच्या आणि ह्याच्या पन्न्यामध्ये फरक आहे का एक मिनिट पाहू दे मला, कारण वर्क जेव्हा करतो तेव्हा तो कपडा आपसूक थोडासा कमी होतो. फरक आहे पन्न्यामध्ये ह्याच्या, तर हे बघावं लागेल, विचारावं लागेल त्यांना. हा फक्त ह्याच्यासाठी आहे, आपण जे उपरणं वापरतो त्याच्यासाठी. I think मला हे साडीसाठी हा कमी पडेल असं वाटतं. ठीक आहे, ज्या कस्टमरच्या मागण्या होत्या त्यानुसार हे मागवलं आहे. हे ठे हे ठेवते तुम्हाला. हाही नाईन थाउजंड आहे आणि ह्याच्या बुट्ट्याची तुम्ही फे ह्याची जे आहे फिनिशिंग पाहू शकता. त्यानंतर साधा जो आहे, मला जे आत्ता सध्या ऑर्डरला आलेत त्याच्यातला कपडा दाखवते तुम्हाला. त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये हा तुम्हाला एक तर खूप शाईन दिसतो आणि ह्याच्यामध्ये हा जो आहे ह्या बॉर्डर कुठंच काहीही असं हे केलेलं नाही आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला दिसतात हे धागे असे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन्हीही क्लिअर करून दाखवते. हे बघा, हा कपडा आणि हा कपडा, आलं लक्षात? हा जो हाही चांगल्या प्रतीचा आहे, साध्यातला असला तरी चांगल्या प्रतीचा आहे. मार्केटमध्ये एकशे वीस मला वाटतं ऐंशीपासून पण असतील असं सांगतात, पण एकशे वीस रुपयाचा पण असतो आणि जास्तीत जास्त दीडशे दोनशे रुपयाचा पण असतो. हे त्यांनी काहीतरी लॉटमध्ये घेतले तर मला एकशे पंच्याहत्तर रुपये मीटर असं सांगितलं आणि कपडा मागवला आहे त्याने. तर हे बघा, हा साधा आहे, ह्याच्यातही इतकं हे नाही, ह्याच्यापेक्षा एक साधा येतो तर तो एकदमच एकशे वीस किंवा शंभर रुपये मीटर असेल किंवा काय रेट मला नाही माहिती. त्या मार्केटमध्ये साड्या ज्या आहेत त्या माझ्यापेक्षा खूप कमी किमतीने भेटतात असं सांगतात. मी जे सेल करते, मी शि म्हणजे नऊवारी साडी शिवून त्याचं ब्लाऊज शिवून डिझायनिंग प्रिन्स कट असा जो असतो कोरिअरसोबत मी पाच हजार सहाशेला दिसते देते. मार्केटमध्ये तर साडेतीन हजार चार हजार असे पण, तर त्यात नॉर्मल आहे की हा कपडा साधातला हा तरी ठीक आहे, ह्याच्यापेक्षा साधातला जो वापरला जाईल त्यांना परवडेल. हा कपडा तुम्हाला मार्केटमध्ये नाईन थाउजंडवाला अडीचशेपासून भेटतो, हा सुरुवात आहे, मॅक्झिमम पाचशेपर्यंत आहे. तर मी जो वापरते तो मला चारशेच्या ह्याच्यातला वापरला, कारण मी धनश्रीला जो वापरला, वर्षा चौधरीला जो साडीसाठी वापरला मी तोच ठेवला, कारण क्वालिटी मला मेंटेन करायची होती. आणि आत्ता मी काय केलं आहे, कारण हे बऱ्याच जणांना वाटतं की ताई हा खूप महाग बसतो, आम्हाला साडेतीन चार हजारापर्यंत बसेल का? तर मी हा जो आहे जो एकशे पंच्याहत्तर दीडशे असं त्या जे सांगितलं आहे, ज्यांची ऑर्डर आहेत, मी दुकानदारांशी पण बोलले तर बोलतात ठीक आहे हाही टिकतो, पण एकदम साधा एकशे वीसवाला जो आहे ते ते मी वापरणार नाही किंवा शंभर रुपये मीटरवाला आहे तो वापरणार नाही, कारण का नंतर शिव शिवल्यानंतर अगर तो कपडा खराब झाला, वापरण्यात नाही आला व्यवस्थित, तर ते जे पैसे दिलेले असतात ते वायाच गेले असं होतं, कारण ही साडी कधीतरी वापरतो, जाड असतं. आणि मेन प्रॉब्लेम आहे मी जी साडी शिवते ती अखंड असते जे आहे, पण आता बरेच जणांना ते अखंड साडीपेक्षा ब्राह्मणीमध्येच कट साडी हवी असते, म्हणजे डबल काष्ट्यावाली. हे जे आहेत ते कट साडीसाठीच आहे, त्यातही कपडा ह्याच्यापेक्षा थोडासा कमी लागतो, एखादा मीटर कमी लागतो, त्यामुळं ते रेट पण थोडेसे कमी होतात. बाकीचे जे आहेत की पायाचा घोळ कमी किंवा क पदर कमी किंवा समोरचा जो काष्टा येतो तो कमी असला तर त्याचे रेट बरोबर कमी होणार. कारण तुम्ही विचार करा ना, साडीमध्ये दोन तीन मीटर दोन मीटर ही हे झालं तरी तुम्हाला चारशे साडेतीनशेचा फरक पडतो, त्यामुळे ते रेट कमी होत असतील असं आहे. मी कुणालाही ह्याच्यामध्ये जे मार्केटमध्ये आहेत मी त्यांच्याबद्दल कुठलीही तक्रार करत नाही, हे लक्षात घ्या. पण त्या कपड्यात ह्या प कपड्यात काय फरक आहे किंवा किमतीत का तफावत येतं एवढं ते मी तुम्हाला सांगत आहे. पण आता हे ह्याची ऑर्डर आले तर त्यांना म्हणले तुम्ही कपडा पाठवून द्या, पण हा बऱ्यापैकी मला कपडा बरा वाटला, म्हणले चालेल. मग मी मला ही एक दोन नॉर्मल ऑर्डर आहेत जे साडेतीन चार हजाराच्या आतमध्ये हवे आहेत त्यांना साड्या, तर म्हणले ठीक आहे तशाही बनवूया, कारण कस्टमरच्या जशा मागण्या असतात त्यानुसार आम्हाला चालावं लागतं. आणि मी ह्याच्याशिवाय दुसरा कुठलाही कपडा हात लावत नव्हते, कारण धनश्रीमुळे मला हे ऑर्डर येतात, हेही मी तुम्हाला सांगते. अगर क्वालिटी चेंज झालं तर कोणीही बोलणार की ते तिची साडी ह्याची साडी, कारण फिनिशिंग आणि ह्याच्यामध्ये तर फरक आहे, दिसण्यात पण फरक आहे. आता हाच पिंक आहे, त्याने सेम पाठवला आहे मला जो हे आहे, तर तुम्ही तेही पहा कलर कॉम्बिनेशन. आता कॅमेरा किती फरक दिसतोय लक्षात येत नाही. आत्ता मी बॅक कॅमेऱ्याने घेते तर तुमच्या लक्षात येईल. हा तरी उपरण्यासाठीचा कपडा आहे, त्यानंतर हा जो आहे ऑर्डरचा आहे, हा ऑर्डरचा आहे. आता इथं तुमच्या लक्षात येईल, हे एकतर ह्याला बुट्ट्या कमी आहेत, हा जो आहे जो ऑर्डरसाठी कपडा पाठवला आहे जो मी तुम्हाला बोलले की एकशे पंच्याहत्तर रुपये मीटर, आणि हा जो नाईन थाउजंड. आत्ता तुमच्या लक्षात येईल कलर सेम दिसत आहेत पण फिनिशिंगमध्ये ह्याच्यामध्ये, आणि तिथं लिहिलेलं सुद्धा दिसेल तुम्हाला. तर हा फरक आहे.
त्याच्यामुळे साड्यांच्या किमतीमध्ये फरक आहे. ॲक्च्युली मला सांगायचं नव्हतं, कारण माझ्याकडे जे विश्वासाने ऑर्डर देतात येतात, धनश्रीचं नाव घेऊन फसवायचं अगर मी काम केले तर मला तर तुम्ही बोलतील परत ऑर्डर देणार नाहीत. आणि ती ज्या विश्वासाने माझं सांगितले तुम्हाला की साडी बिडी त्याबद्दल डिटेल माहिती ब्लाऊजबद्दल, तर तेही तिचंही नाव खराब होणार. त्यासाठी कुठलंच तसं हे करत नाही. हां, आता ह्या जे हा जो कमी प्रतीचा कपडा आहे नाईन थाउजंड नाही, नॉर्मल वेलवेट आहे, पण तो चांगला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ते साध्यामध्ये सुद्धा, पण नाईन थाउजंड नाहीच आहे तो कपडा, हेही सांगते. तर हे आता माझ्याकडे हे कमी रेटने तुम्हाला भेटतील, कारण जशी ऑर्डर आहे तसं मला ते काम करावं लागेल. हा वाईन कलर आहे, हा बॉटल ग्रीन कलर आहे आणि हा जो आहे पिंक आहे. ते दोन्हीचे सेट सेम आहेत, कॅमेऱ्यात थोडासा फरक वाटतोय, पण हा कलर वेगळाच येतो. हा जो येतो तो कलर वेगळाच येतो, त्याला बुट्ट्या आहेत, बुट्ट्यामध्ये फरक आहे. आणि दरवेळेस जेव्हा मी ऑर्डरने मागवतो बुट्ट्यामध्ये थोडाफार फरक येतात. आणि अशाही काटाच्या साड्या हेच जे आहे ह्याचंच वापरून पण साड्या बऱ्याचशा शिवण्यात येत आहेत आता. तर कोणाला मी जे रेग्युलर लेस वापरते ते नको असेल आणि ह्या काटाचं हवं असेल तर तुम्हाला तसं ऑर्डर द्यावं लागेल. आता मी लेसही दाखवते तुम्हाला ह्याच ह्याच्यामध्ये कॅमेरामध्ये आता, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये. हे ते लेस आहे जे मी बनवून घेते, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे तरी दाखवते. आता गोल्डन आहे, त्याच्याखाली मला वाटतं ग्रीन आहे आणि पिंक शेड आहे. अशा पद्धतीने मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जी कमी किमतीत हवी असेल तर ह्या कपड्याचे बनवून मिळेल, हे नाईन थाउजंडचे हवे असेल तर त्या कपड्यात बनवून मिळेल, कारण हे पहिल्यांदा ट्राय करते आणि क ब्राह्मणीच राहणार आहे, किंवा तुम्ही कुठलीही पॅटर्न सांगितलं तरी चालेल. तुमच्या ऑर्डरनुसार तुमच्या क कलर कॉम्बिनेशन लेस पण वेगळी हवी असेल तर ते सगळ्या त्या पद्धतीने शिवून तुम्हाला मिळणार. पण हा जो माझा पॅटर्न आहे ह्या साडीला हा लेसचं शेवटी सगळं पाहतात आणि हा पिंक कलर धनश्रीचाच फायनल होतो, हेही मी तुम्हाला सांगते. तर डिटेल मी माहिती दिली वेलवेट कपड्याबद्दलसुद्धा, लेसबद्दल काय किमतीत फरक आहे, कपड्यात काय फरक आहे, ते सगळंच डिटेल सांगितले. तर तुम्ही विश्वास ठेवतील म्हणून कधी ऑर्डर येतात. मध्ये ऑर्डर कमी झाले होते कारण हेच होतं, कारण नॅचरल गोष्ट आहे. कोणालाही वाटणार पाच हजार सहाशे आणि तीन हजार सहाशे दोन अडीच हजाराचा अगर फरक पडत असेल तर कोणीही कमी ह्याचंच हे करणार. तर माझ्याकडेही कमी किमतीमधल्या आता ह्या साड्या तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.